ब्राह्मण जागृती सेवा संघाच्या वर्धापन दिनानिमित्त देण्यात येणारा समाजस्नेह पुरस्कार राज्याचे उपमुख्यमंत्री तथा शिवसेनेचे मुख्य नेते श्री एकनाथ शिंदे यांना जाहीर करण्यात आला आहे. दत्त संप्रदायातील महत्त्वाचं क्षेत्र असणाऱ्या कर्नाटकातील श्री माणिक प्रभू संस्थानचे पीठाधीश ज्ञानराज माणिक प्रभू महाराज यांच्या हस्ते पुण्यातील टिळक स्मारक मंदिरामध्ये रविवार दिनांक 12 सायंकाळी 6 वाजता हा पुरस्कार प्रदान करण्यात येणार आहे. या पुरस्कारासोबतच समाजभूषण, युवा गौरव पुरस्कारांचं वितरण देखील होणार असल्याची माहिती हाती आली आहे. याआधी हा पुरस्कार उज्ज्वल निकम, शेषराव मोरे, भरतकुमार राऊत, देशाचे माहिती आयुक्त उदय माहूरकर आदी मान्यवरांना देण्यात आला आहे. भवानी ज्वेलर्स ठाणे, पारंपरिक आणि आधुनिक दागिन्यांचा अप्रतिम संगम. प्रत्येक स्त्रीची पहिली पसंती भवानी ज्वेलर्स ठाणे. नक्की भेट द्या.